मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि मी गौतम तुमचं हार्दिक स्वागत करतो. बऱ्याच दिवसानंतर आज या ठिकाणी आपण ब्लॉग तयार करतोय, कारण तब्येत खराब होती, तर त्यामुळे मागच्या आठ दिवसापासून आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती कुठलाही व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. तर आपण मागच्या काही दिवसापासून व्हिडिओ काही टाकला नव्हता. आज आपली यूट्यूबची ज्यावेळी आपण यूट्यूबचं चॅनल चालू केलं होतं मागच्या वर्षी, आपली तारीख होती सत्तावीस जुलै. ते सत्तावीस जुलैला आपण ज्यावेळेस प्रथम यूट्यूब चॅनल चालू केलं होतं त्यावेळेस आपली ही जुनी टीम आहे मित्रांनो. बघा याला मिळ याला भेटा. हा आमचा दादू, हा आमचा दादू म्हणजे ऋतिक वानखेडे, हा आनंद खरात आणि हा भाई विजय गवळी. हा भाई विजय गवळी याला बोलण्याचं एक कारण आहे मित्रांनो की हा लय डेंजर माणूस आहे. हा भाई आहे, तर आपण ज्यावेळेस आपण फोन करतो ना तर त्यावेळेस आपण केव्हाही आवाज द्या तर हा व्यक्ती आपल्या आपल्या मदतीसाठी केव्हाही हजर असतो. त्यानंतर आपला आनंद खरात हा हा सुद्धा आपला जुना पार्टनर आहे. त्या डोक्यावरून जे वडिलांचं जे छत्र आहे मित्रांनो ते मागच्या दोन महिन्यामध्ये हरवलेलं आहे. बोलताना या ठिकाणी अतिशय भयानक अशा प्रकारचं वातावरण येतं आहे आणि अंगावर काटासुद्धा निर्माण होतोय. मित्रांनो हे छोटंसं कुपलं बाळ आणि याचं वडिलांचं जे छत्र आहे ते या ठिकाणी हरवलेलं आहे. असो, नंतर हे आमचे जुने यूट्यूबर, हे जुने यूट्यूबर आहेत आपल्यापेक्षा सुद्धा, परंतु काही काड्या यूट्यूबमध्ये केल्यानंतर सुद्धा चॅनल टर्मिनेट झालं आणि शेवटी हा माणूस आपल्यासोबत फक्त आपल्या सोबतीला आहे. मित्रांनो दादू काय झालं आपल्या चॅनलला?
कॉफी घेतली.
बोल जोरात बोल, मला माहीत नको बोलू, तिथं सांगणार.
कॉफी घेतली ना बाबा. जाऊ रे बाबा.
बरं असं बोल, असं बोल, चालेल का दादू? यूट्यूब आपलं चॅनल जे होतं हे काय टर्मिनेट झालं?
कॉफी घेतली.
Copy paste. मग नंतर तुम्ही व्हिडिओ कधी टाकलेच नाही का नंतर डबल?
तुझं नाही आली.
तर बघा मित्रांनो, कॉपी पेस्ट करून व्ह्यूज हे कधीच येणार नाही तुम्हाला सुद्धा. स्वतःचं टॅलेंट आणि स्वतः तुम्हाला काय जमतं, लोकांना काय देता येतं हे तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. कॉपी पेस्ट करू नका. आणि जर कॉपी पेस्ट करायचं असेल तर यूट्यूब चालवू नका. मित्रांनो हात जोडून तुम्हाला विनंती करतोय, जर स्वतःचं टॅलेंट जर तुम्हाला लोकांना सांगता येत नसेल तर यूट्यूबवर थांबवू नका आणि स्वतःचा वेळ हा वाया घालू नका. हे बघा, हा आमचा स्वतः दादू एक उदाहरण आहे. त्यामुळे कॉपी पेस्ट करू नका. कॉपी जर केली तरी तुमचं चॅनलसुद्धा कधीही केव्हाही टर्मिनेट होऊ शकतं, हे लक्षात घ्या.
स्वतःचं टॅलेंट जर सांगता येत असेल तरच सांगा. असो, दादूचं चॅनल आपल्या अगोदरचं होतं, परंतु कॉपी पेस्ट किंवा यूट्यूबवर कुठल्याही काड्या करताना चॅनल टर्मिनेट झालेलं आहे, तरी तुमचं चॅनल टर्मिनेट होणार नाही याची कृपया काळजी घ्या. असो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.